नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला पण जे जुनं राशन कार्ड आहे त्याऐवजी जे स्मार्ट रेशन कार्ड आलेलं आहे नवीन, ते स्मार्ट रेशन कार्ड काढायचं आहे. याच्यासाठी मित्रांनो महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये स्मार्ट रेशन कार्ड मिळत आहे मित्रांनो, आणि त्याच्यासाठी अर्ज चालू झालेले आहेत. आता मित्रांनो, हे राशन कार्ड काढण्यासाठी तुम्हाला पात्रता काय राहणार आहे, तुम्ही घर बसले रेशन कार्ड कसं काढू शकतात आणि सोबतच मित्रांनो याच्यासाठी तुम्हाला कागदपत्र काय काय लागणार आहे, सर्व माहिती सविस्तर या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकता मित्रांनो तुम्ही Maharashtra smart ration card. आता ही लेटेस्टची अपडेट आहे मित्रांनो. भारतामध्ये ओळखीचा पुराव्यामधून कायदेशीर दस्तावेज म्हणून हे जे रेशन कार्ड आहे ते महत्वाचे असते मित्रांनो. आता इथं अपडेट पण बघू शकतात, अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी हे अपडेट आलेलं आहे मित्रांनो. आता महाराष्ट्रातील तिरंगी स्मार्ट रेशन कार्ड काढण्यासाठी चालू झालेलं आहे मित्रांनो. आता याचा उद्देश काय आहे, याचे मुद्दे काय आहे ते आपण पहिले जाणून घेणार आहोत. आता महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या तिरंगा स्मार्ट रेशन कार्ड योजना सारांश देण्यात मुद्दे येथे आहेत. आता इथं बघू शकता, स्मार्ट रेशन कार्ड विशिष्ट निकषावर आधारित पिवळं, केशरी आणि पांढरं अशा तीन रंगांमध्ये दिले जात आहे मित्रांनो. आता पिवळे रेशन कार्ड, पिवळे रेशन कार्ड फक्त दारिद्र्य रेषेखालील बी पी एल श्रेणीतील कुटुंबाला दिले जाते. आता केशरी रेशन कार्ड ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न पंधरा हजार रुपयापेक्षा जास्त परंतु एक लाखापेक्षा कमी असे असते त्यांना हे केशरी रेशन कार्ड मिळत असते. आणि पांढरे रेशन कार्ड एक लाख रुपये उत्पन्न असते किंवा त्याहून अधिक वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबांना हे पांढरे जे रेशन कार्ड असते ते मिळत असते. आता थोडं खाली आल्यानंतर इथं बघू शकता महाराष्ट्र स्मार्ट रेशन कार्ड काढण्यासाठीचे निकष आणि पात्रता काय आहे. आता हे सर्व जाणून घ्यायचं आहे, वाटलंच तर याचे स्क्रीनशॉट तुम्ही काढू शकता. स्मार्ट रेशन कार्ड साठी मित्रांनो तुम्हाला खालील काही मुद्दे देण्यात आलेले आहे, काही निकष देण्यात आलेले आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या एकात्मिक ग्राम विकास कार्यक्रम I R D P यादीत समाविष्ट असलेल्या पंधरा हजार रुपयापेक्षा वार्षिक उत्पन्न असलेले कुटुंब याच्यासाठी पात्र असतात मित्रांनो. कुटुंबातील सदस्य डॉक्टर, वकील असे आर्किटेक्ट आणि चार्टर्ड अकाउंटंट यासारखे जे व्यावसायिक आहेत ते व्यावसायिक नसावे, त्यांना हे रेशन कार्ड दिले जात नाही. आता तुमच्या कुटुंबामध्ये कोणी जर व्यावसायिक असेल, जर मोठा व्यवसाय असेल आणि जर तुम्ही करदाते किंवा जी एस टी भरत असेल तर तुम्हाला हे रेशन कार्ड मिळणार नाही, याच्यासाठी तुम्ही पात्र राहणार नाही. कुटुंबाकडे राहण्यासाठी टेलिफोन किंवा चारचाकी वाहन असू नये आणि कुटुंबातील सदस्याकडे एकूण दोन हेक्टरपेक्षा जी जमीन असती ती असू नये, त्यांनाच हे जे रेशन कार्ड आहे ते भेटत असतं. सरकारने सर्व विडी कामगारांना आणि पारधी आणि कोल्हाटी येथील सर्व सदस्यांना बीपीएल रेशन कार्ड देण्याचे तात्पुरता निर्णय हा घेतलेला आहे. या ज्या गोष्टी आहेत तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे मित्रांनो, याच्यानुसारच तुम्हाला हे रेशन कार्ड आहे ते भेटत असतं. आता महाराष्ट्रातील स्मार्ट रेशन कार्ड काढण्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे काय आहे, डॉक्युमेंट काय आहे ते तुम्हाला खाली बघून घ्यायचं आहे. इथे बघू शकता सर्वप्रथम मतदान कार्ड लागणार आहे, आधार कार्ड लागणार आहे, पॅन कार्ड लागणार आहे, पासपोर्ट फोटो किंवा जे जर तुमच्याकडे पासपोर्ट असेल तर त्याची मूळ प्रत असते ती लागणार आहे. वीज बिल म्हणजेच तुम्हाला पत्त्याचा पुरावा म्हणून लाईट बिल लागणार आहे, राहण्याचा पुरावा म्हणून ते लाईट बिल तुम्ही जोडू शकतात किंवा ड्रायव्हिंग लायसन पण याच्यासाठी जोडू शकता. आता मित्रांनो सर्वांना प्रश्न पडला याच्यासाठी अर्ज कसा करायचा. आता महाराष्ट्र स्मार्ट रेशन कार्ड साठी अर्ज प्रक्रिया चालू झालेली आहे. तुम्हाला या वेबसाईट वरती जायचं आहे, तुम्ही घर बसल्या हा अर्ज भरू शकता. या वेबसाईट वरती गेल्यावर तुम्हाला एक ऑप्शन भेटेल, तिथं अप्लाय करण्याचं ऑप्शन, त्या अप्लाय करण्याच्या ऑप्शनवर तुम्ही जायचं आहे. या वेबसाईट वरती गेल्यानंतर खाली होम पेजवर डाउनलोड लिंक यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. महाराष्ट्रातील नवीन रेशन कार्ड अर्ज वेबसाईट स्क्रीनवर तुम्हाला दिसल्या जाईल, त्या पोर्टलवरती तो अर्ज तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा तिथून पण तुम्ही तो अप्लाय करू शकता. आता फॉर्मवर सर्व आवश्यक तपशील आहे तो तुम्हाला भरायचा आहे आणि योग्य कार्यालयामध्ये जमा करायचा आहे. आता हे कार्यालय मित्रांनो प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आणि तालुक्याच्या ठिकाणी असतं, तिथे तुम्ही आधी विचारायचं आहे आणि त्याच्यानंतरच हा अर्ज करायचा आहे. महाराष्ट्र स्मार्ट कार्डची ऑनलाईन स्थिती तपासा. तर मित्रांनो तुम्ही या रेशन कार्डसाठी अर्ज केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक टोकन नंबर मिळत असतो, तो टोकन नंबर तुम्ही सांभाळून ठेवायचा आहे. पुन्हा वेबसाईटवरती तुम्ही लॉग इन करून किंवा वेबसाईटवरती पोर्टलवरती आल्यानंतर अलोकेशन जनरेशन स्टेटस यावरती गेल्यानंतर त्या अर्जाची स्थिती असते ती तुम्ही चेक करता, कोणत्या प्रोसेसला आहे किंवा तुमचं जे रेशन कार्ड आहे स्मार्ट रेशन कार्ड ते बनलं आहे किंवा नाही हे तुम्ही चेक करू शकता मित्रांनो. आता हे काही मित्रांनो प्रश्न आहेत रेशन कार्ड बद्दल विचारलेले, याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता आणि त्याचे पण उत्तर तुम्हाला इथे बघायला भेटतील. ही माहिती तुम्ही सविस्तर वाचू शकता मित्रांनो. आणखी काही जर मदत पाहिजे असेल मित्रांनो, काही जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही Instagram पेजवरती डीएम करू शकता, सोबतच कमेंटमध्ये कमेंट करून विचारू शकता मित्रांनो. अपडेटसाठी Telegram चॅनलला पण मित्रांनो तुम्ही फ्रीमध्ये जॉईन होऊ शकता, त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो ही जर अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला जर स्मार्ट रेशन कार्डसाठी अप्लाय करायचं असेल तर नक्कीच या व्हिडिओला फॉलो करा आणि ते रेशन कार्ड तुम्ही काढू शकता मित्रांनो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. असेच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.